तुमची बँक महाराष्ट्रात असून इथे सर्व व्यवहार मराठीतूनच झाले पाहिजेत. ग्राहकांशी मराठीतून संवाद साधला पाहिजे. तसंच बँकेतले फलकही मराठी झाले पाहिजेत. एक महिन्यात जर मराठी दिसली नाही तर कानाखाली आवाज काढू, असा इशारा मनसेनं आज उल्हासनगरच्या स्टेट बँक ऑफ इंडियाला दिलाय. मनसेचे जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शहराध्यक्ष संजय घुगे, कल्पेश माने, सचिन बेंडके यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी स्टेट बँकेत जाऊन ब्रँच मॅनेजरची भेट घेतली आणि आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. तसंच तुम्हाला एक महिन्याचा वेळ देत असून सगळे अपेक्षित बदल झाले नाहीत तर मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
मुळामध्ये हे लोक महाराष्ट्रामध्ये धंदा करतात. बँकेचं नाव State Bank, Maharashtra Bank, Punjab National Bank असे विविध नावं आहेत आणि यांचे सगळ्यात जास्त ग्राहक जे आहेत ते मराठी आहेत. असं असताना या बँकेमध्ये मराठी भाषेचा अपमान केला जातो, मराठी भाषेला डावललं जातं. सन्मान्य राजसाहेबांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या बँकांचे बोर्ड बदला, ते मराठीत लावा आणि तुमच्या बँकांमध्ये जे काही कर्मचारी काम करतात त्या कर्मचाऱ्यांना मराठी भाषा आली पाहिजे. कारण इथे येणारे सिनियर सिटीजन असतील की वरिष्ठ म्हणजे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा इतर लोक आहेत, त्या सगळ्यांनाच हिंदी किंवा इंग्रजी येत नाही. त्यांच्याशी तुम्ही मराठी बोललं पाहिजे आणि त्यांचा अपमान होणार नाही याची काळजी यांनी घेतली पाहिजे. परंतु सातत्याने मराठी भाषेला डावलायचं, हिंदी आणि इंग्रजीला प्राधान्य द्यायचं, या लोकांनी सातत्याने हे चालवलेलं आहे. पण यापुढे या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. आम्ही स्टेट बँकेला एक महिन्याचा वेळ दिला आहे की या सर्व कर्मचाऱ्यांनी एक महिन्यामध्ये मराठी शिकावी आणि मराठीत बोलावं. जर एक महिन्यानंतर यांच्या बँकेमध्ये आम्हाला मराठी भाषा दिसली नाही किंवा मराठीला प्राधान्य दिसलं नाही तर राजसाहेबांनी जसं सांगितलं कानाखाली आवाज काढा, तसा आवाज कानाखाली काढला जाईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.